Mulukh Maharashtra या बुलेटिनची सुरुवात आपण करणार आहोत एका राजकीय राड्याच्या बातमीनं आणि हा राडा झालाय तो पुण्यामध्ये. भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांमध्ये केंद्रीय मंत्री स्मृती इराणी या पुणे दौऱ्यावरती असताना त्यांच्या समोर आंदोलन करण्याचा प्रयत्न राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी केला. पुण्यातल्या बालगंधर्व नाट्यगृहात राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये हा तुफान राडा झालाय. पुण्यातल्या बालगंधर्व नाट्यगृहात केंद्रीय मंत्री स्मृती इराणींचा कार्यक्रम होता. या कार्यक्रमाच्या वेळी राष्ट्रवादीच्या महिला कार्यकर्त्या घुसल्या. स्मृती इराणींच्या कार्यक्रमात घोषणाबाजी करण्याचा त्यांचा प्रयत्न होता. यावेळी राष्ट्रवादीच्या महिला कार्यकर्त्यांना भाजपच्या कार्यकर्त्यांनी मारहाण केली, चोप दिला. या कार्यक्रमात घुसखोरी करणाऱ्या राष्ट्रवादीच्या तीन महिला कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. एक अभूतपूर्व असा सगळा राजकीय संघर्ष पाहायला मिळाला पुण्यामधल्या या नाट्यगृहामध्ये. राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला आघाडीच्या कार्यकर्ता ह्या अतिशय आक्रमक झालेल्या होत्या आणि या महिलांनी स्मृती इराणी यांच्या कार्यक्रमामध्ये घुसून घोषणाबाजी करण्याचा प्रयत्न केला आणि त्यावेळी भाजपच्या कार्यकर्त्यांनी त्यांना रोखण्याचा प्रयत्न केला. एक मोठा राजकीय दोन प्रकारचा संघर्ष बघा. एका बाजूला बालगंधर्व नाट्यगृहामध्ये महिला कार्यकर्त्या घुसल्या, पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलं, भाजपच्या कार्यकर्त्यांनी त्यांना रोखण्याचा प्रयत्न केला, तर तिकडे मॅरियट हॉटेलच्या बाहेर जोरदार घोषणाबाजी करण्यात आली राष्ट्रवादी काँग्रेसकडून स्मृती इराणी यांच्या विरोधात आणि भाजप राष्ट्रवादीचे कार्यकर्ते इकडे बालगंधर्व नाट्यगृहामध्ये एकमेकांसमोर भिडले. अतिशय आक्रमक झालेल्या होत्या महिला कार्यकर्त्या या राष्ट्रवादी काँग्रेसच्या आणि त्यामुळे एक मोठा राडा पाहायला मिळाला आज पुण्यामध्ये.
बोला, निघाले आता, बोलू द्या, बोलू द्या, निघाले बाहेर, निघाले आता. हा बोल, निघाले आता, बोलू द्या, निघाले बाहेर.
आज पुण्यामध्ये हा सगळा राडा सुरू झाला तो राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांच्या आक्रमक भूमिकेमुळे. पुण्यातल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी केंद्रीय मंत्री स्मृती इराणी यांच्या समोर आज आंदोलन करण्याचा निर्णय घेतला. इंधन दरवाढ आणि महागाईच्या विरोधात जोरदार आंदोलन केलं. केंद्रीय मंत्री स्मृती इराणी या एका कार्यक्रमासाठी पुण्याच्या मेरियट हॉटेलमध्ये आलेल्या होत्या. केंद्र सरकारमुळे इंधन दरवाढ आणि महागाई असल्याचा आरोप करत राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी हे, हे आंदोलन केलं. यावेळी त्यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी काही कार्यकर्त्यांनी मेरियट हॉटेलमध्ये घुसण्याचा प्रयत्न केला. पोलिसांचा कडक बंदोबस्त असल्यानं या कार्यकर्त्यांना हॉटेलमध्ये शिरता आलं नाही. यानंतर पोलिसांनी राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलं.
दोन हजार तेराला आमच्या मनमोहन सिंग सरकारला बांगड्या आहेर म्हणून देणाऱ्या स्मृती इराणी आज पुणे शहरामध्ये आलेल्या आहेत. ज्या स्मृती इराणींच्या नरेंद्र मोदींचं सरकार या देशामध्ये आल्यानंतर दोन हजार म्हणजे साधारणतः साडेतीनशे रुपये गॅस सिलेंडर होता, तो या शहरामध्ये आता हजार रुपये झालेला आहे. त्या स्मृतीताईंना आम्ही आता या ठिकाणी आठवण करून द्यायला आलेलो आहे की हे तुमचे फोटोज आहेत, तुम्ही आमच्या सरकारला बांगड्या भेट दिल्या होत्या आणि या ठिकाणी तुमच्यात जर हिंमत असेल तर मोदी सरकारला निश्चित या ठिकाणी बांगड्या भेट द्याव्यात आणि गॅस सिलेंडरचा रेट जर बांगड्या देऊन साडेतीनशे रुपये येत असेल तर आम्हाला निश्चित आनंद आहे. हा इशारा द्यायला या ठिकाणी आम्ही स्मृती इराणींना आलेलो आहे.
स्मृती इराणींना सांगायचंय, वाढलेली महागाई कमी करा. खूप महागाई वाढली आहे. तुम्ही एकेकाळी आंदोलन केलं, तुम्ही सत्तेत आहात. साडेतीनशे रुपयाचा सिलेंडर हजार रुपये झालेत. तुम्ही महागाई कमी करा हे सांगायला केंद्रीय मंत्र्याला आम्ही आलेलो आहोत. काही करायला आले नाहीत. यांनी नौटंकी बंद करावी. आम्ही लोकशाही पद्धतीने आंदोलन करतो.
त्यांचे जे नेते आहेत दिल्लीत बसलेले, ह्यांच्या महाराष्ट्रातल्या बॉसचे बॉस राहुल गांधी, त्यांचा पराभव स्मृतीजींनी केलाय. हे ह्यांना खटकणारी गोष्ट आहे, आयुष्यभर खटकणारी गोष्ट आहे की अमेठी सारख्या त्यांच्या परंपरागत मतदारसंघामध्ये त्यांचा राहुल गांधींचा पराभव झाला आणि त्यामुळं केवळ स्मृती इराणींच्या समोर निदर्शनं करायची आणि राहुल गांधींचा पराभव झाकायचा, स्वतःचं अपयश झाकायचं. स्वतः राज्य सरकारमध्ये असून राज्य सरकारने डिझेल पेट्रोलवरचा सेस कमी नाही केला, त्यामुळं महागाई वाढली, हे अपयश झाकायचं आणि केवळ यासाठी अशा पद्धतीचं आंदोलन चाललंय. पण असं आंदोलन अचानक करणं चुकीचं आहे. इंटिमेशन द्या, कधी तुमच्या समोरासमोर कवर आंदोलन करायला आम्ही पण तयार आहोत, चार हात करायला आम्ही पण तयार आहोत.
अमेठीमध्ये राहुल गांधींचा केलेला पराभव अतिशय जिवारी लागलाय आणि त्यामुळेच अशा प्रकारचं आंदोलन केलं जात असल्याचा आरोप स्मृती इराणींनी केलाय.
साल दो हज़ार चौदह में जिस इलाके को देश कांग्रेस खानदान के गढ़ के रूप में जानता था, अमेठी, वहां जाकर मैंने चुनाव लड़ने का दुस्साहस किया. साल दो हज़ार उन्नीस के लोकसभा चुनाव में अमेठी लोकसभा सीट पे भारतीय जनता पार्टी ऐसा चुनाव लड़ी कि कांग्रेस के सिटिंग अध्यक्ष को अपनी सीट छोड़ के भाग के एक नई सीट ढूंढनी पड़ी. तत्पश्चात कांग्रेस पार्टी का मुझसे नाराज होना स्वाभाविक है. राष्ट्रवादी पार्टी भी कांग्रेस पार्टी से ही उत्पन्न हुई है, तो इसीलिए उनका मेरे प्रति आक्रामक स्वरूप रखना भी स्वाभाविक है. मैं इतना ही कहूंगी, भारतीय जनता पार्टी का ये गौरव रहा कि हमने पार्टी के संगठन के माध्यम से नरेंद्र मोदी के नेतृत्व में सिटिंग कांग्रेस अध्यक्ष को राष्ट्रीय राजनीति में पहली बार हराया. उसका परिणाम भुगत रहे हैं और आगे भी भुगतते रहेंगे. कांग्रेस को इस बात का सदैव दुख रहेगा कि भाजपा की एक साधारण कार्यकर्ता ने उनके सिटिंग राष्ट्रीय अध्यक्ष को हराया. धन्यवाद.
तर आपण या केतकी चितळे हिनं एक फेसबुक पोस्ट केली शरद पवार यांच्या विरोधात, त्यानंतर तिच्यावर कारवाई झाली. पण या सगळ्यामध्ये आता एक नवा ट्विस्ट आलाय, कारण केतकी चितळेचं समर्थन करण्यासाठी आज चक्क मैदानात उतरले ते म्हणजे सदाभाऊ खोत. आधी त्यांनी समर्थन केलं, त्याच्या विरोधात आक्रमक आंदोलन राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी केलं, त्यानंतर त्यांना सारवासारव करावी लागली. त्यामुळे या संपूर्ण आता प्रकरणामध्ये एक नव्या प्रकारचं राजकारण शिरलंय असंच म्हणावं लागेल.
अभिनेत्री केतकी चितळेनं शरद पवारांवर केलेल्या टीकेनं राष्ट्रवादी काँग्रेस चांगलीच आक्रमक झाली आहे. केतकी विरोधात जागोजागी आंदोलनं होत आहेत, गुन्हे नोंदवले जात आहेत. त्यातच आता सदाभाऊ खोत यांनी केतकी चितळेचं समर्थन केलंय. केतकी चितळेचा आम्हाला अभिमान आहे असं वक्तव्य करत सदाभाऊ खोत यांनी एकच खळबळ उडवून दिली आहे.
मला वाटतं ती कणखर आहे, तिचं समर्थन करायला या महाराष्ट्रामध्ये कुणाची तिला गरज नाही आहे. तिला मानावं लागेल की उच्च न्यायालयामध्ये वकील न देता बिचारीनं स्वतःची बाजू स्वतः त्या ठिकाणी मांडली. आणि ज्यावेळी तिनं ही पोस्ट व्हायरल केली त्यावेळी तुमच्या कार्यकर्त्यांच्या टीका टिप्पणी बघा, त्याच्या कमेंट बघा, काय कमेंट आहे तुमच्या. म्हणजे तुम्ही केलं की पाटलाच्या पोरानं केलं आणि दुसऱ्यानं केलं की कुणब्याच्या पोरानं केलं. आता हे धंदा बंद करा. प्रत्येकाला स्वाभिमान आहे, प्रत्येकाला स्वाभिमान.
सदाभाऊ खोत यांच्या या विधानानंतर राष्ट्रवादी काँग्रेस सोलापुरात सदाभाऊ खोत यांच्या विरोधात आंदोलन करत निषेध करताना बघायला मिळाली. दरम्यान शरद पवारांसंदर्भात वादग्रस्त पोस्ट करणाऱ्या केतकी चितळे आणि तिचं समर्थन करणाऱ्या सदाभाऊ खोत यांना भाजपचा पाठिंबा असल्याचा आरोप राष्ट्रवादी काँग्रेसच्या रुपाली पाटील यांनी केलाय. तर विकृतांना साथ देणाऱ्यांचा निषेध करत असल्याचं सांगत किशोरी पेडणेकर यांनी खोतांवर निशाणा साधला.
मी केतकीला म्हणेल सदाभाऊबद्दल सुद्धा अशी विकृती होऊन जाऊ दे आणि सदाभाऊंनी तिला घरी नेऊन वहिनींच्या हस्ते सत्कार करावा तिचा, त्यांना समाधान वाटेल की जी आपल्याबद्दल विकृत बोलते आपण त्यांना अशा जर पाठिंबा दिला तर समाजात ती विकृती वाढण्यासाठी मदत होते, थांबण्यासाठी नाही. आणि लोकप्रतिनिधी आहात तुम्ही, आमदार आहात, कळलं पाहिजे तुम्हाला काय वागायचंय काय नाही ते.
राजकारणामध्ये वय किती झालं त्यापेक्षा राजकारणामध्ये तुम्हाला समज किती. सदाभाऊ खोतसारख्या व्यक्तीला आमच्यासारख्या एका मुंबईच्या मुंबापुरीच्या महापौर किंवा नगरसेवकांनी सांगावं, इतकी वाईट वेळ सदाभाऊ खोतनी स्वतःवर आणावी, आश्चर्य वाटतं. तुम्ही विकृत प्रवृत्तीला, विकृत याला तुम्ही सपोर्ट करताय असं हे दिसून येत आहे. याचा निषेध आहे, कारण त्या पोस्टचं कोणीच समर्थन करू शकत नाही आणि केलं नाहीच पाहिजे.
केतकी चितळेच्या वादग्रस्त पोस्टचा विविध स्तरातून निषेध व्यक्त होतोय. अनेक मराठी कलाकारांनीही केतकीच्या वादग्रस्त पोस्टचा निषेध केलाय. त्याचवेळी सदाभाऊ खोत यांच्यासारख्या नेत्यानं तिचं समर्थन केल्यानं वादाची ठिणगी पडली आहे. आता सदाभाऊ खोत सारवासारव करण्याचा प्रयत्न करत असले तरी त्यांनी आधी केलेल्या विधानामुळे महाराष्ट्रातील राजकारण तापल्याचं बघायला मिळत आहे. Bureau report, news eighteen Lokmat.
Sadabhau Khot यांनी हे वादग्रस्त वक्तव्य केलं आणि त्यानंतर त्यांच्या समर्थनामुळे राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते आक्रमक झाले. या राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी सोलापुरात त्यांच्या विरोधात आंदोलन केलं. शरद पवार यांच्या विरोधात आक्षेपार्ह पोस्ट केलेल्या केतकी चितळेला सदाभाऊ खोत यांनी पाठिंबा देणं अयोग्य आहे. सदाभाऊ खोत हे सोलापूरच्या शासकीय विश्रामगृहामध्ये जेव्हा प्रसिद्धी माध्यमांशी बोलत होते त्याच वेळेला राष्ट्रवादी काँग्रेसचे नाराज झालेले कार्यकर्ते या ठिकाणी पोहोचले, घुसले. त्यांनी या कार्यकर्त्यांनी सदाभाऊ खोत यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली.
मला वाटतं ती कणखर आहे, तिचं समर्थन करायला या महाराष्ट्रामध्ये कुणाची तिला गरज नाही आहे. तिला मानावं लागेल की उच्च न्यायालयामध्ये वकील न देता बिचारीनं स्वतःची बाजू स्वतः त्या ठिकाणी मांडली. आणि ज्यावेळी तिनं ही पोस्ट व्हायरल केली त्यावेळी तुमच्या कार्यकर्त्यांच्या टीका टिप्पणी बघा, त्याच्या कमेंट बघा, काय कमेंट आहेत तुमच्या. म्हणजे
याचे यहाँ तक.
साहेबांच्या बाबतीमध्ये केतकी चितळे या मातेपुरी भगिनीने ज्या पद्धतीने आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांवर खालच्या दर्जामध्ये टीका केली होती, त्या टीकेचं समर्थन करणारं जे काही कालच्यापासूनची घटना घडते आणि त्याला वाव देण्याचं काम प्रतिनिधी म्हणून सदाभाऊ खोत करत आहेत. आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा कार्यकर्ता म्हणून आज त्यांच्यासमोर जाब विचारतो, अशीच का हीच का तुमची वैचारिकता, हाच का तुमचा विचार?
माझ्यावर जो हल्ला झाला त्याचा मी कोणत्याही प्रकारचा निषेध करणार नाही. मी कुणावरती सुद्धा गुन्हा दाखल करणार नाही. ज्यांनी माझ्यावर हल्ला केला त्यांना मी माफ करून टाकतो, कारण कारण माझी लढाई ही त्या कार्यकर्त्यांच्या विरोधामध्ये नाही आहे. माझी लढाई ही खऱ्या अर्थानं सत्याला सत्यमेव म्हणूनच म्हटलं गेलं पाहिजे आणि सामान्य माणसाचा प्रश्न या राज्यातल्या हा चर्चेला आलाच पाहिजे, त्याच्यावर चर्चा झाल्या पाहिजे, त्या ही माझी भूमिका आहे.
भंडारा जिल्हा परिषद निवडणुकीच्या निमित्तानं काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये वादाची ठिणगी पडली. त्यानंतर उपमुख्यमंत्री अजित पवार आणि काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले या दोघांनी एकमेकांवरती जोरदार शरसंधान साधलं. आता हा सगळा वाद दिल्लीत पोहोचलाय. दिल्ली हायकमांडच्या समोर राष्ट्रवादी काँग्रेसची नाना पटोले यांनी तक्रार केली आहे आणि निर्वाणीचा इशारा सुद्धा दिलाय.
सत्तेचे फायदे बी जे पीला द्यायचा आणि काँग्रेसला संपवायचा असा एक प्रकार जो राष्ट्रवादी करते आहे.
आपण काहीतरी शत्रू आहोत, एकमेकांचे विरोधक आहोत अशी भावना मनामध्ये आणता कामा नये.
आमच्या नेत्याचा अपमान करण्याचं काम राष्ट्रवादी करते आहे.
सतत तोच विचार डोळ्यासमोर ठेवून पाट्या आखायच्या
या सगळ्या भूमिकेशी आम्ही अवगत केलेलं आहे आमच्या हायकमांडला.
आणि एकमेकाच्या बद्दल शत्रुत्व मानायचं हे सोडून द्या.
काँग्रेसचे कार्यकर्ते म्हणून आम्ही सहन करणार.
भंडारा जिल्हा परिषद अध्यक्षपदाच्या निवडणुकीमुळे काँग्रेस आणि राष्ट्रवादीचा जुना वाद पुन्हा उफाळून आलाय. नाना पटोलेंनी राष्ट्रवादीवर निशाणा साधत खंजीर खुपसल्याचा आरोप केला. त्यानंतर अजित पवारांनी नानांना जुन्या पक्षाची आठवण करून दिली. पण आता हा वाद शमल्याचं नाही तर वाढल्याचं पाहायला मिळतंय. कारण राष्ट्रवादीने मागील अडीच वर्षात काँग्रेसला संपवण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप करत नाना पटोलेंनी काँग्रेसच्या राष्ट्रीय स्तरावरच्या चिंतन शिबिरात याची तक्रार केली.
सत्तेमध्ये राहून सत्तेचे फायदे बी जे पीला द्यायचा आणि काँग्रेसला संपवायचा असा एक प्रकार जो राष्ट्रवादी करते आहे. या सगळ्या भूमिकेशी आम्ही अवगत केलेलं आहे आमच्या हायकमांडला. आमच्या नेत्या सोनिया गांधीचा अपमान समजा या पद्धतीचा केला जात असेल तर काँग्रेसचे कार्यकर्ते म्हणून आम्ही सहन करणार नाही.
दुसरीकडे अजित पवार यांनी मात्र पुन्हा एकदा नाना पटोलेंना टोला लगावलाय. आम्ही नाना पटोलेंच्या टीकेला फार काही महत्त्व देत नसल्याचं म्हणत अजित पवारांनी प्रत्युत्तर दिलंय.
प्रत्येक बाबतीमध्ये तुम्ही एकमेकाच्या बद्दल म्हणजे आपण काहीतरी शत्रू आहोत, एकमेकांचे विरोधक आहोत अशी भावना मनामध्ये आणता कामा नये. काही कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्याला एकत्र यावं लागतं. निवडणुकीच्या निमित्तानं काय करायचं ते त्यावेळेस करू आपण. पण कालच्याच निवडणुकीत विधानसभेचे शंभूराजे आणि सत्यजित बसलेत नाही ते एकत्र. काहींनी मतं ह्यांना दिली, काहींनी मतं ह्यांना दिली, ठीक आहे.
दुसरीकडे केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री रामदास आठवले आणि भाजपचे नेते प्रवीण दरेकर यांनी काँग्रेस राष्ट्रवादीच्या वादावर टोला लगावलाय. महाविकास आघाडीत एवढीच मुस्कटदाबी होत असेल तर सरकारमधून बाहेर पडा असा सल्ला त्यांनी काँग्रेसला दिलाय.
पाठीत खंजीर खुपसला असेल तर तुम्ही रक्तबंबाळ झालेले असाल आणि जर तुम्ही रक्तबंबाळ झालेले आहात तर मग तुम्ही राष्ट्रवादीसोबत का राहताय?
त्यांना आमचा सल्ला आहे की जर तुमच्या पाठीत खंजीर खुपसला असेल तर तुम्ही या सरकारमधून बाहेर पडावं, हिंमत असेल तर सरकारमधून बाहेर पडावं.
काँग्रेस पक्षानं आता कात टाकण्याचा प्रयत्न राष्ट्रीय स्तरावर केल्याचा कालच्या शिबिरातनं दिसतोय. आता त्याचा परिणाम जर महाराष्ट्रात त्या ठिकाणी होणार असेल तर नानाची तक्रार गांभीर्यानं घेतील, अन्यथा बोलाची कढी बोलाचाच भात असं काँग्रेसचं होऊन जाईल.
तुझं माझं जमेना आणि तुझ्या वाचून करमेना असं काहीसं चित्र सध्या काँग्रेस आणि राष्ट्रवादीत निर्माण झालंय. पण काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंनी थेट हायकमांडकडे राष्ट्रवादीची तक्रार केल्यानं यावरून महाविकास आघाडीत बिघाडी होण्याची शक्यता आहे. पण या सगळ्यामुळे विरोधी पक्ष असलेल्या भाजपला मात्र महाविकास आघाडीवर टीका करण्याची आयती संधी मिळतेय एवढं निश्चित. नागपूरहून तुषार कोहळेसह bureau report, news eighteen Lokmat. वर्षभरापूर्वी दोन वर्षापूर्वी राज्यामध्ये अँब्युलन्सचे भोंगे वाजत होते, आता नवे भोंगे वाजतायत असं म्हणत राज्याचे मुख्यमंत्री Uddhav Thackeray यांनी विरोधकांचा जोरदार समाचार घेतलाय. मुंबईमध्ये आज एका कार्यक्रमाच्या दरम्यान ते बोलत होते. मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त इक्बाल सिंग चहल यांच्यावरच्या कोविड वॉरियर या पुस्तकाचं प्रकाशन आज पार पडलं, त्यावेळी ते बोलत होते. मला मुख्यमंत्री पदाचा अनुभव नव्हता आणि जगाला कोविड माहिती नव्हता, पण मी माझ्या टीमवर विश्वास ठेवला आणि या संकटातून बाहेर पडलो असं सांगत त्यांनी महापालिकेचं कौतुक केलंय.
याच दिवसांमध्ये सर्व प्रार्थना स्थळ बंद होती आणि फक्त आणि फक्त अँब्युलन्सचे भोंगे वाजत होते. आता बाकीचे भोंगे वाजायला लागलेत. तेव्हा अँब्युलन्स मिळत नव्हत्या, डॉक्टर कुठे उपलब्ध नव्हते, औषधं मिळत नव्हती. अहो, साधी औषधाचे उपचार करताना जीभ अडखळायची. रेमडेसिवीर, टॉसिलिझुमॅब हे बोलताना म्हणजे पहिल्यांदा ही सुरुवात झाली. तो बराचसा सगळा प्रसंग आदित्यने सांगितला.
शिवसेनेच्या वाढीमध्ये Uddhav Thackeray यांचा काहीही सहभाग नाही असं म्हणत नारायण राणे, केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी मुख्यमंत्री Uddhav Thackeray यांच्यावरती जोरदार हल्ला चढवलेला आहे. मुख्यमंत्र्यांनी बीकेसी मधली जी सभा घेतली त्या सभेत भाजपवर जे आरोप केले त्या सगळ्या आरोपांना त्यांनी उत्तर दिलंय. Uddhav Thackeray हे असंस्कृत मुख्यमंत्री असल्याची टीकाही नारायण राणेंनी केली आहे. मुख्यमंत्री Uddhav Thackeray यांनी देवेंद्र फडणवीसांच्या वजनाचा उल्लेख करत टीका केली, त्यावरून सुद्धा राणेंनी टीकास्त्र डागलं. आमची तुम्हाला विनंती आहे की तुम्ही फडणवीसांच्या शरीराविषयी टीका करू नये असं राणे म्हणाले. दरम्यान पंचवीस वर्षे युती केली आणि त्यानंतर मुख्यमंत्री पदासाठी गद्दारी करायची अशी टीकाही त्यांनी केली. दुसरीकडे उद्धव ठाकरेंना प्रशासनाची माहिती नाही, फक्त त्यांनी बडाया मारू नये असं तुमच्या अंगलट येईल असंही राणे म्हणाले.
तीस ते पस्तीस हजार लोक होते जमून जमून जमून. त्यात आठ ते दहा हजार बांद्राचे फेरीवाले होते, तीन तीन तीनशे तीनशे रुपये देऊन. तो काळ गेला साहेबांचा. हातवार के तीन लाख चार लाख, नाशिकची पाच लाखची सभा पाहिली आहे आम्ही. कोण कसे पैसे घेत आहे सत्तेत आत्ताही. त्यामुळे दाऊदच्या संबंध आता तुम्ही एक तर हिंदुत्वाचं नाव सांगताय, गद्दारी केली, मुख्यमंत्री झाला. नवाब मलिक संबंध असताना दाऊद शकील शिबन त्याला मंत्रिमंडळ काढलं नाही. हिंदुत्व सोडलं, गद्दारी केली आणि काँग्रेस राष्ट्रवादी गेले. डोक्यात असतं तर गेलं असतं का? आता आमचा हृदयात आहे. आता हृदयात राम आहे का रावण आहे कोण चेक करणार? रावण मी म्हणू शकत नाही, तो पराक्रमी होता, कर्तबगार होता, वचन दिला पाळायचा, हेही नाही यांच्यात. म्हणून रामाची उपमा देऊ शकत नाही ते म्हणत असले नाही, आणि रावण तर नाहीच नाही.
यानंतर मान्सूनची एक अतिशय आनंदाची बातमी आहे, कारण मान्सून दाखल झालेला आहे. अंदमानच्या बेटांवरती आज तो तुफान बरसलेला आहे. पुढील दोन दिवस केरळमध्ये मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रातल्या जिल्ह्यांना सुद्धा येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. आठवडाभरापूर्वीच मान्सूनचं आगमन होणार आहे यावर्षी. मे महिन्याच्या मध्यानंतर नागरिक मान्सूनच्या प्रतीक्षेत असतात, त्यात यंदा मान्सून लवकर आल्यानं नागरिकांच्या आनंदाला पारावार उरले नाहीये. अखेर अंदमानच्या समुद्रात आज मान्सून दाखल झाला. जवळपास आठवडाभर आधीच मान्सून अंदमानात दाखल झाल्यानं सगळ्यांनाच आनंद झालेला आहे. पुढील दोन दिवसात केरळच्या किनारपट्टीवर मुसळधार पावसाचा अंदाज हवामान खात्याने वर्तवलाय. यंदा आठवडाभरापूर्वीच मान्सूनचं आगमन झालंय. हवामान खात्याच्या माहितीनुसार तेरा ते एकोणीस मे दरम्यान म्हणजे वेळेआधी मान्सूनची हजेरी लावण्याची शक्यता आहे. तर केरळमध्ये वीस ते सव्वीस मे पर्यंत पाऊस दाखल होईल. तळकोकणात सत्तावीस मे ते दोन जून पर्यंत मान्सून दाखल होईल असा अंदाज हवामान खात्यानं वर्तवलाय. दरम्यान महाराष्ट्रामध्ये हवामान खात्यानं येलो अलर्ट जारी केलेला आहे आणि हा येलो अलर्ट अतिशय महत्त्वाचा आहे, कारण एका बाजूला उन्हानं काहिली झालेली आहे लोकांची आणि त्यात कोल्हापूर बघा येलो अलर्ट कुठे जारी करण्यात आला आहे. सातारा, पश्चिम महाराष्ट्रातले हे प्रमुख जिल्हे सांगली, परभणी, हिंगोली, नांदेड, मराठवाड्यातले हे प्रमुख जिल्हे लातूर, तर इथं येलो अलर्ट जारी करण्यात आला. हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस कुठे पडेल तोच सुद्धा नजर टाकूया आपण. बघा, हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस रत्नागिरीत म्हणजे कोकणातल्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये पडू शकतो. सिंधुदुर्गामध्ये सुद्धा पाऊस पडू शकतो हलका ते मध्यम स्वरूपाचा. आणि त्यामुळे निश्चितपणे सर्वसामान्यांसाठी, पोशिंद्यासाठी ही एक महत्त्वाची बातमी आहे. यानंतर बातमी आहे ती म्हणजे उन्हानं आपल्या सगळ्यांची जी परिस्थिती निर्माण केलेली आहे त्याच्या संदर्भातली, विशेषतः विदर्भामधली उष्णतेची लाट ही कायम आहे आणि पुढचे काही दिवस ती आणखी कायम राहण्याचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. प्रचंड अशी उष्णता विदर्भामध्ये पाहायला मिळते. आज राजधानी दिल्लीमध्ये तर एकोणपन्नास अंश सेल्सिअस इतक्या तापमानाची नोंद झाली आहे. त्यासोबत देशातील हॉट शहरं कुठली आहेत तर त्यातल्या विदर्भातली प्रमुख शहरं आहेत आणि विदर्भातला उष्णतेचा पारा हा अतिशय वाढतोय आणि येलो अलर्ट त्यामुळे जारी करण्यात आलेला आहे. विदर्भामध्ये खरं तर वादळी वारं जेव्हा आलं होतं पश्चिम बंगालमध्ये, असनी चक्रीवादळाच्या नंतर पुन्हा एकदा उष्णतेची लाट आलेली आहे आणि या लाटेमध्ये विदर्भ अक्षरशः होरपळून निघतोय. केवळ विदर्भातच नाही तर आज देशातलं तापमान हे उच्चांकी नोंदवलं गेलं. देशाच्या राजधानीचं तापमान होतं एकोणपन्नास अंश सेल्सिअस, म्हणजे हाफ सेंचुरीच्या जवळ जाऊन पोहोचलेलं आहे. आज देशातली प्रमुख शहरं, हॉट शहरं कुठली होती बघा, आपण एक नजर टाकूयात. बांदा एकोणपन्नास अंश सेल्सिअस इतकं तापमान नोंदवलं गेलं बांद्यामधलं, उत्तर प्रदेशमधलं हे बांदा शहर. झाशीचं तापमान होतं सत्तेचाळीस पूर्णांक सहा अंश सेल्सिअस. गंगानगर राजस्थानमधलं अठ्ठेचाळीस पूर्णांक तीन अंश सेल्सिअस इतकं तापमान नोंदवलं गेलं राजस्थानमधल्या गंगानेरचं. आणि राजस्थानमधल्या बिकानेरमध्ये सुद्धा अठ्ठेचाळीस पूर्णांक दोन अंश सेल्सिअस तापमान नोंदवलं गेलं. चुरू शहर जे अतिशय हॉट शहर म्हणून ओळखलं जातं राजस्थानमधलं, सत्तेचाळीस पूर्णांक नऊ अंश सेल्सिअस तापमान तिथं नोंदवलं गेलं. पिलानी शहराचं सुद्धा तापमान सत्तेचाळीस पूर्णांक सात अंश सेल्सिअस होतं. बघा, राजस्थानमधली ही सगळी शहर आहेत. जैसलमेर जिथं सत्तेचाळीस पूर्णांक चार अंश सेल्सिअस तापमान नोंदवलं गेलं, म्हणजे राजस्थानच्या प्रमुख शहरांचे तापमान हे सत्तेचाळीसच्या पुढे गेलेलं आहे जवळपास सगळ्या शहरांचं. सत्तेचाळीस पूर्णांक चार अंश सेल्सिअस फलोदीचं तापमान सुद्धा आज नोंदवलं गेलं. मध्य प्रदेशमधल्या नौगावमध्ये सत्तेचाळीस पूर्णांक सहा अंश सेल्सिअस तापमान नोंदवलं गेलं. तर खजुराहो, जगप्रसिद्ध खजुराहोमध्ये सत्तेचाळीस पूर्णांक चार अंश सेल्सिअस तापमान आज नोंदवलं गेलं.
हरियाणातलं हिसार सुद्धा अतिशय हॉट सिटी म्हणून समोर आलं. हिसारमध्ये सत्तेचाळीस पूर्णांक तीन अंश सेल्सिअस तापमान होतं. नारनौलमध्ये सत्तेचाळीस पूर्णांक पाच अंश सेल्सिअस हरियाणातलं हे शहर, इथं तापमान नोंदवलं गेलं. त्यामुळे या एका बाजूला आनंद वार्ता आहे, मान्सूनचं आगमन झालेलं आहे, अंदमानच्या बेटांवरती आज तो बरसलेला आहे, तर दुसऱ्या बाजूला उन्हाचा हा प्रचंड कडाका, उष्णतेची ही लाट आहे. त्यामुळे आपण सगळ्यांनी काळजी घेणं गरजेचं आहे आणि पावसाच्या आगमनासाठी आपण सगळ्यांनी सज्ज राहायला हवं. यासोबत या बुलेटिनमध्ये आपण एक छोटासा ब्रेक घेतोय. ब्रेक नंतर आपल्याला जाणून घ्यायचं आहे महाराष्ट्रातल्या गावोगावची बित्तम बातमी, अगदी सुपरफास्ट. कुठे जाऊ नका, पहा फक्त news eighteen Lokmat.